तर पिल्लूसाठी पायल आणि तिने एक गिफ्ट आणलेलं आहे, कारण की हा म्हणजे अगोदरच म्हणजे भरपूर दिवसाचं दोन तीन दिवस झाले तसं बनवायचं काम चालू होतं, पण ते आज फायनली कंप्लीट झालंय.
आणि तिच्या आत्या बहीण.
आणि म्हणजे फिरून दाखवा ना. तर चिमण्या बनवल्या घरच्या घरी सविताईन तिने. तर सविताईन ते ब्लाऊज शिवते, तुम्हाला सगळ्यांना माहिती. तर तिने ना पिल्लूसाठी मस्त घर घरीच मस्त असे चिमण्या बनवल्या आहे. हे बघा. आणि ते बाजारात बघत होते आत्या मामा, ते पण बाजारात कुठंच भेटल्या नाही. मग आत्या पाहिलं तिने ना घरीच ट्राय केला, म्हणजे बनवून बघितल्या, तर मस्त अशा बन बनवल्या पण आहे त्यांनी. छान आहे ना, मस्त आहे ना.
हम्म. मम्मी लय दिवसात ट्राय करत होती, पण ती आज काल लय दिवस दिवस
हम्म, वरती धरा ना थोडं असं वरती, पिल्लूला भारी वाटत नाही ना, छान आहे ना, मस्त बनवलंय डिझाईनच्या शिवाय, किती छान आहे ना. आणि रेडीमेड अशा भेटते का हो, तिने घरगुती बनवले, किती भारी बनवले बघा ना, भारी बनवले हा पायल पिल्लूला.
मम्मीने बनवले, क्रेडिट मम्मीलाच जात.
हा मम्मीनी पण पण तुम्ही मदत केली असेल ना, मामांनी पण मदत केलेली त्याला.
हम्म.
हम्म, भारी चिमण्या बनवल्या ना, कलर पण छान आहे पिंक कलरचा. कोणी म्हणन का घरगुती बनवले का हो?
कापड
कोणी म्हणन दुकानातूनच आण आणले आणले, दुकानात असेच भेटते ना. पण आता
लय वेळेस चुकले होते त्याच्यातून, तिने डबल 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 बनवले.
हा ना पिल्लूसाठी बनवले त्यांनी, छान आहे ना. आता ती झोपलेली नाही, तिला लावल्या असत्या आपण लावू थोड्या वेळाने. हा तर पिल्लूला आहे ना सकाळी इकडे वरती चिमण्या बांधल्या आहे, म्हणजे बाहेर तिला इथे खेळायला टाकतो ना पलंगावरती, ती भारी पाहती, नादी लागते. पिल्लू काय आहे हे पाय, काय हे बाय हे बाय हे बाय पिल्लू काय हलत हे बघ. <laughs> त्याच्याकडे बघून कशी करते ती. हे बाय हे बाय हे बाय हे बाय काय पिल्लू ये, चिमणी आहे, चिमणी आहे. <laughs> ड्रेस नाही वरती घेऊ. काय आहे ते, काय आहे ते, चिमणी आहे. हा चिमणी आहे, तुला आवडती? हा हे बाय हे बाय कशी हे बाय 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 धर चिमणीला, चिमणीला पकड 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 पकड, अरे पकड पकड पकड, <laughs> अरे पकड बाबा, चिमणीला पकड. आली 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 तुला धरायला आली. बाई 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 तेव्हा कशी फिरती पाय ती चिमणी. धर ना चिमणीला, मी चालले बो धरायला. बाय बाय मी चालले धरायला. ए बाय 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 <laughs> तिला किती मजा वाटती. ए बाय बाय आली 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 तुला धरायला आली आली आली. येऊ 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 पिल्लूला धरायला. धर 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 धर. <laughs> भारी ना पिल्लू, आत्याने बनवलं ना? हम्म भारी बनवलं ना तुला खेळायला चिमणी सोबत? भारी नादी राहते ना ती. आधी मामानी ना म्हणजे ते हे केली ना, कुत्ता कुत्ता बांधला होता, भुबू बांधला होता भुबू. नंतर आता सविताईने चिमण्या बनवले, मस्त बनवले ती, भारी नादी राहते. काय पिल्लू, गंगा करायची ना आता? चल गंगा कडून घेऊ. गंगा कडायची आम्हाला. हा गंगा कडायची आहे. हा अरे बाबू लय सायकल खेळती, लय सायकल खेळती. हा ओ. <laughs> तर हे बघा अशा प्रकारे बनवले आहे सविता ताईनी चिमण्या पिल्लूला. याला लावले मी ते गजाला. तर अशा प्रकारे बनवले सविता ताईनी पिल्लूला चिमण्या.